गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 18 नोव्हेंबर आहे, सोमवार आहे आणि आज मी पाळंदे बीचवर आलेलो आहे. वारं प्रचंड आहे, छान वाटतंय, गारवा आहे, सूर्योदय झालाय तरी गारवा आहे. आणि आज मुख्य म्हणजे पर्यटक शून्य आहेत. शून्य म्हणजे शून्य, एकही पर्यटक आम्हाला तरी दिसला नाही, एकही गाडी आम्हाला लागली नाही. तर पर्यटकांनी मनावर घेतलेलं आहे, ते बरं झालं. बोटिंग करणं हे मनावर घेतलेलं आहे, खूप छान, मस्त. इकडं होडीनी पर्यटक आज डॉल्फिन बघायला जातात, तेव्हा तुम्हाला कदाचित टीव्हीत पाहिलं तर होडी नक्की दिसेल. इथं होडी आहे आणि ती होडी पर्यटकांची वाट बघतीये, पण पर्यटक नाहीच आहेत. जे आहेत ते इथले स्थानिकच लोक दिसत आहेत तिथं. त्याला इलेक्शनचं महत्व तर लोकांना पटलंय, हे नसत थोडकं आहे की नाही. इलेक्शन झाली की या शॉर्ट ट्रिप मारायला, नाही तर पुढच्या आठवड्यात सोमवारी या लॉंग ट्रिप मारायला. तोपर्यंत चांगली थंडी पडली असेल असं वाटतंय. आत्ता तर ते मद्रासचं चक्रीवादळ होतं, त्याच्यामुळे इथं गरमच होतं, गार नव्हतं. दुपारी तर उकाडा जाणवायचा चांगलाच. आज मात्र सकाळी हवेत गारवा छान आलेला आहे. ओहोटी चालू आहे, त्याच्यामुळे लाटांचा मंद आवाज आहे, फार काही आवाज नाहीये लाटांना. तसा समुद्र शांत आहे आज. अजून एक अर्ध्या तासांनी पूर्ण ओहोटी आहे, त्याच्यामुळे तसा शांत झालेला आहे समुद्र. हे बघा, आली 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 लाट आली, अगदी आपल्या पायाशी आली. चला या, पुढच्या आठवड्यात या. थंडी पडलेली असेल, मी सांगेनच तुम्हाला. मजा करायला या, फिरायला या, रिलॅक्स व्हायला या. चलो बाय, सी you.